महाविकास आघाडी व राष्ट्रीय काँग्रेस उमेदवार गणपतराव पाटील यांना टाकवडेमधून मताधिक्य देणार अमोल चौगले. महाविकास आघाडी व काँग्रेसचे अधिकृत उमेदवार गणपतराव पाटील यांच्या टाकवडे येथील पदयात्रा प्रचारवेळी अमोल चौगले बोलत होते. यावेळी MB Patil, MB Kamble, Baban Kamble, Prabhakar Nirmale, Akshay Kamble, Kiran Gurav, Balasaheb Kadam, Bajirao Ghorpade, Sukhdev Janwade, Amol Patil यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी टाकवडेहून तेजस्विनी राजपूत.
आम्ही सारे परिवर्तनाचे वारे या ब्रीदवाक्याला शोभेस असं मी तमाम शिरोळच्या सर्वसामान्य जनतेबरोबर मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की स्वच्छ आणि निष्कलंक प्रवृत्तीच्या आणि स्वच्छ चांगल्या प्रवृत्तीच्या या व्यक्तिमत्वाच्या जो उमेदवार आमचा गणपतराव दादाजी उभे आहेत, त्यांच्या पाठीशी सर्वजण ठामपणे उभा राहून त्यांचा विजयाचा मार्ग सुकर करूया आणि पुढील आमदार हा पक्ष बदलून आमदार असणार नाही याची ग्वाही आम्ही देतो. आणि एकाच पक्षात एकनिष्ठपणे काम करणारा आमदार आपल्या तालुक्याला मिळावा. आपण दिलेलं मत वाया घालवू नका, कोणत्याही आमिषाला बळी पडू नका, कारण एका दिवसाचं आमिष हे 5 वर्षाचं आपल्याला घात करणारं ठरणार आहे. तर घातक निर्णय न घेता चांगल्या माणसाच्या मागे राहूया असे आवाहन मी पुन्हा एकदा या तमाम जनतेला करत आहे.
ओके.
असलेल्या विधानसभा 2024च्या इलेक्शनमध्ये महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आमचे नेते आदरणीय गणपतराव दादा पाटील यांना अलीकडच्या काळात वाढता पाठिंबा सर्व सर्व स्तरातून मिळत आहे. एकंदरीतच जसं जसे प्रचाराला रंग भरत जाईल तसं तसं विरोधी आघाडीमधील कट कारस्थाने म्हणा किंवा 5 वर्षामध्ये त्यांनी केलेली सगळी कृष्णकृत्ये यांचा पडदाफाश होत असेल आणि त्यामुळे सर्वसामान्य जनतेबरोबर नुसता जयसिंगपूरच असं नाही तर संपूर्ण शिरोळ तालुक्यातील विविध पक्षाचे संघटनेचे पदाधिकारी असू देत, विविध समाजाचे नेते असू देत, पदाधिकारी असू देत, विविध संघटना असू देत, त्यांचा वाढता पाठिंबा दादांना मिळत आहे. येत्या 2 ते 3 दिवसात अतिशय घणाघाती असा किंवा अतिशय सनसनाटी असा निर्णय काही लोक घेतील आणि दादांना संपूर्णपणे पाठिंबा देऊन जे नाराज गट आहे, उदाहरणार्थ भाजपसुद्धा त्यामध्ये सामील असेल कदाचित, की हा जो नाराज गट आहे हा नाराज गट दादांना उघड पाठिंबा देईल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आणि दादांचा विजय हा सुकर होईल असा विश्वास आम्हाला ठाम विश्वास आहे या निमित्ताने.
एक मिनिट आणि
शिरोळ तालुका विधानसभेचे उमेदवार गणपतराव दादा आणि या 4-5 दिवसामध्ये त्यांचं वातावरण भयंकर चांगलं चालू झालेलं आहे. तालुक्यामधून त्यांच्या पाठीशी <clears throat> सर्वसामान्य लोक आणि आमच्या टाकोड्यामध्ये गणपतराव दादा एक मतानं एक नंबरला मतानं आघाडीवर राहतील. आणि आमच्या विरोधकांनी असं म्हटलं की टाकोड्यातून अपक्ष उमेदवाराचा गुलाल जाईल, असं काय ते होणार नाही. टाकोड्यामध्ये गणपतराव दादा एक नंबरला राहतील आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिरोळमध्ये गणपतराव दादा विजयी होतील असा आमचा मानस आहे. आणि आम्ही टाकोड्यामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून उबाठा असेल, शरदचंद्र पवार गट असेल, गणपतराव दादांचा काँग्रेस गट असेल, सर्वसामान्य जनता घेऊन आम्ही एकत्रित त्यांना लढा देत आहोत आणि याला यश आम्हाला निश्चित येणार.